करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपल्याला आपल्या जीवनात प्रगती साध्य करायची असेल, आपल्याला आपल्या जीवनामध्ये यश संपादन करायचं असेल तर आपल्याला उत्तम प्रकारे मार्ग निवडता आले पाहिजे. आपल्याला त्या मार्गामध्ये बघा उत्तम प्रकारे वाटचाल आणि प्रसन्न वाटेल, बरोबर की नाही? कारण समर्थ म्हणाले, मार्ग सापडे सुगम, नलगे साधन दुर्गम, सायुज्य मुक्तीचे वर्म ठाई पडे. कारण चालता चालता कधीतरी ठेच लागणारच. आता आपण रस्त्याने चालत आहोत. रस्त्याने चालता चालता आपण इकडे तिकडे पाहतो, एकमेकांशी बोलत असतो. खाली बघा प्रत्यक्षपणे दगड असतं आणि दगड आपल्याला बघा प्रत्यक्षपणे त्या अंगठ्याला लागत असतो आणि लागल्यानंतर बघा आपोआप ठेच लागत असते. मग जगायचं म्हटलं तर दुःख तर येणारच. आता प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, आपल्याला प्रगती करायची. आता प्रगती करायची त्यासाठी आपल्याला मेहनत तर करावी लागणार. मेहनत करत असताना आपण विचार काय करणार, आपल्या पुढे कोणीही जाता कामा नये. परंतु प्रगती जर आपल्यामध्ये करायची असेल तर नक्कीच प्रचंड मेहनत केल्याशिवाय राहणार नाही. हा संकल्प आपल्यामध्ये असणं गरजेचं आहे. आपल्याला शालेय परीक्षा द्यायच्या आहेत. बघा ज्यावेळी आपण अभ्यास करायचो आणि अभ्यास केल्यानंतर आपल्याला ते मार्क, तसा पेपर आपल्याला आणि तसे प्रश्न यायचे, तसं आपण उत्तरं लिहायचं. कारण का, जेवढा आपण अभ्यास केलेला आहे तेवढं आपल्याला मार्क मिळालेले आहे. ही झाली शालेय परीक्षा. परंतु आयुष्याची परीक्षा, तिथे प्रश्न कुठून येईल, कसा येईल ते कळणार नाही, बरोबर की नाही? कारण आपण धडा शिकाय वाचायचो, धडा शिकायचो, कविता शिकायचो, कविता वाचायचो.
त्याच्या आधारावर प्रश्न असायचे. परंतु आयुष्याची परीक्षा ही कशाच्यावर आधारित नाही आहे. कुठला प्रश्न केव्हा केव्हा कुठला संकट केव्हा येईल सांगता येणार नाही. म्हणून दुःख आहे म्हणून जगणं कधी सोडायचं नसतं. आपल्याला जे आयुष्य प्राप्त झालेलं आहे, जन्म प्राप्त झालेला आहे, त्या जन्मामध्ये उत्तम प्रकारे मनुष्य देह प्राप्त झाला पाहिजे. जो नरदेह आपल्याला प्राप्त झालेला आहे या जन्मात, या जन्माचं सार्थक आपल्याकडून व्हायलाच हवं. अहो, प्रगती करत असताना यश अपयश नक्कीच येणार. म्हणून अपयश आलं तर आपण ती मेहनत सोडून द्यायची का? केलेलं काम अर्धवट सोडून द्यायचं का? नाही. जगणं कसं आहे, प्रत्यक्षात भाग जर समर्थांनी कसा दिलेला आहे, जगायचं म्हटलं तर सुखदुःख ही बघा प्रत्यक्षपणे आपल्या वाटेला येत असतात. परंतु सुख आलं म्हणून दुःखाला बाजूला करायचं नाही. आणि ज्यावेळी दुःख येतं त्यावेळी बघा प्रत्यक्षात कोणी येत नसतं, त्यावेळी ते आपल्याला सामोरं जावं लागतं. म्हणून सत्याच्या वाटेवर स्वाभिमानानं एकटं पडला तरी चालेल, पण स्वार्थासाठी चुकीचं समर्थन करण्याच्या गर्दीमध्ये कधीच सामील होऊ नका. सत्याची वाट, सत्याचा मार्ग. जीवनात जर तुम्ही सत्याच्या मार्गाने जात असाल, सत्याच्या वाटेने जात असाल, कुठलाही प्रश्न असू दे, कितीही काटे रस्त्यावर असू दे, त्या काट्यावरून चाला, नेहमी सत्याचा विजयच होणार आहे. कारण तुमच्याकडे सत्याची बाजू आहे. परंतु जर तुम्ही स्वार्थासाठी जर चुकीचा मार्ग जर वापर करत असाल तर तिथे कधीही जाऊ नका. शेवटी साथ सोडणारे आहेत आणि शेवटी तुम्ही एकटे पडणारे आहात. म्हणून निंदेला घाबरून आपलं देह सोडू नका, कारण धैर्य साध्य होताच निंदा करणाऱ्यांची मतही बदलत असतात. आपल्या आयुष्यामध्ये निंदा करणारी सुद्धा लोकं आहेत आणि स्तुती करणारी सुद्धा लोकं आहेत. परंतु निंदा केली मग आपण घाबरायचं का? नाही. आपल्याला जीवन जगायचंच आहे. ते बोलतायत बोलू दे ना. आपण आपल्या कार्याने, आपल्या कामाने त्यांना उत्तरं द्यायची. मग जेव्हा आपलं काम पूर्ण होईल, जेव्हा आपलं टार्गेट पूर्ण होईल, तेव्हा त्यांची तोंड बंद होतील, तेव्हा ते बोलायचे बंद होतील.
म्हणून भाग कसा दिलेला आहे, आपली प्रगती करत असताना मध्ये थांबायचं नाही. कुणाला दुःख देऊन मिळालेला आनंद कधीच सुख देऊ शकत नाही. आपल्या वाटेला जेव्हा दुःख येतं ते दुःख इतरांच्या वाटेला येऊ नये किंवा इतरांना त्रास देऊन जर आपण एखादं मार्ग निवडत असू तर त्या मार्गावर आपण कधीच सुख प्राप्त करू शकत नाही. पण कोणाला तरी आनंद मिळावा म्हणून स्वीकारलं तर दुःख नेहमी सुख देऊन जात असतं. कुणाच्या वाटेला जर दुःख आलं तर त्याच्या वाटेला येणारं दुःख जर आपण बाजूला सारलं तर नक्कीच आपण जीवनात सुखी होऊ. एवढा विचार करणं गरजेचं आहे, कारण वेळ लागला तरी चालेल पण आयुष्यामध्ये काहीतरी बनवून दाखवावं. कारण लोकं भेटल्यावर तू कसा आहेस हे विचारत नाही ना, तू काय करतोस हे विचारतात. अहो, कितीतरी दिवसांनी आपल्याला जी व्यक्ती भेटत असते, आपले नातेवाईक असू दे किंवा मित्रपरिवार असू दे, तू कसा आहेस हे विचारत नाही, तू हल्ली काय करतोस हे विचारतात. मग जर आपण काहीच करत नसू तर शेवटी काय बोलणार, हाय चालले मजात, एवढंच फक्त बोलणार. परंतु जर आपलं काहीतरी टार्गेट असेल किंवा आपलं प्लॅन असेल, आपण काहीतरी साध्य केलेलं असेल तर ते आपण सांगू शकतो. मग समोरची व्यक्ती जाणून घेते, अरे ही तर व्यक्ती काहीच नाही आहे, शून्य आहे, पण अजूनपर्यंत काही केलेलं नाही, पहिली होती तशीच आहे. मग आपल्यामध्ये प्रगती केव्हा होईल? जर आपण काहीतरी कर्तृत्व केलं तरच. नशीब हे नेहमी वेड्या माणसांना साथ देत असतं, परंतु जी लोकं आळशी असतात ना त्यांना कधीच नशीब साथ देत नाही. म्हणजेच आळशी लोकांना नशीब ज्याप्रमाणे आता आपण ओळखायचं आपला देह आळशी आहे की नाही. जर आपण आजचं काम उद्यावर ढकलत असू तर आपण आळशी आहोत का? हो, नक्कीच आहे. कारण समर्थ म्हणाले आपल्याला काम आता दिलेलं आहे ते काम पूर्णतः झालं पाहिजे. काय करा ते आत्ता करा आणि जाते घडी आपली साधा. यावर आपण बघा प्रत्यक्षपणे धैर्याने उभं राहिलं पाहिजे. परंतु आपण काय करतो, आजचं काम उद्यावर, उद्याचं काम परवावर, मग शेवटी आळसपणा येतो. मग आळसपणा आला की आपण काम करत नाही. म्हणजेच आपल्यामध्ये प्रगती दिसेल का हो? नाही दिसणार. आपलं जे टार्गेट होतं, आपलं जे व्हिजन होतं ते पूर्ण होईल का? नाही होणार. म्हणून स्वतःच्या हातून जेव्हा एखाद्या गरजवंताचं काम होऊ शकतं असं जर वाटत असेल तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर जे समाधान असतं तेच आपल्या जीवनातील सर्वात मोठा सन्मान आणि सत्कार असतो. बघा, आपल्या हातून जर एखाद्याला मदत केली एखाद्याला बघा प्रत्यक्षपणे एखाद्याचं काम अडलेलं आहे, त्याला मदत केली तर त्याच्या चेहऱ्यावर सुद्धा समाधान होतं आणि समाधान प्राप्त झाल्यानंतर आपल्याला सुद्धा मानसन्मान मिळतं, आदर मिळतो आणि शिकण्याससुद्धा अनुभव मिळतो. म्हणून प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे, ध्येय निश्चित करा. ध्येयाला मनात बघा प्रत्यक्षपणे पेरून ठेवा. जसं तुम्ही पेराल तसंच उगवणार आहे. जे पिंडी ते ब्रह्मांडी, बरोबर की नाही? म्हणून संस्कार आई वडिलांनी दिलेले आहेत, परमेश्वराची शिकवण आहे, ती आपल्या अंतःकरणात पेरता आली पाहिजे. कारण जीवनामध्ये संघर्ष हा यशाचा एकमेव मार्ग आहे. संघर्ष तर करावाच लागणार आहे. तुम्ही तिथे एकटे असा किंवा शंभर जण असा, परंतु संघर्ष करत असताना आपल्याला सामोरं जाणं गरजेचंच आहे. जर तुम्हाला आयुष्यामध्ये संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला खूप नशीबवान समजा, कारण संघर्ष करण्याची संधी फक्त त्यांनाच मिळत असते ज्याच्यामध्ये ती क्षमता असते. आपण ठरवायचं, कधी स्वतःला कमी समजायचं नाही, कष्टानं कमवायचं आणि रुबाबात जगायचं. आपण स्वतःहून कमी समजतो कारण आपण कष्टानं कमवत नाही ना. आपण अजूनपर्यंत दिल्या सुखी घरी राहा, त्याचप्रमाणे आपला देह खाटल्यावर आहे, अजून अंथरुणावरच आहे. लोक येतात जातात, कष्ट करतात, मेहनत करतात, रोजीरोटीप्रमाणे बघा दिवस घालवतात आणि आपण दुसऱ्यांच्यावर अजून अवलंबून आहोत. त्यांनी काम केलं की मला दोन पर्सेंट मिळतील, त्यांनी काम केलं की मला एक पर्सेंट मिळेल. परंतु रुबाबात जगायचं केव्हा? जेव्हा आपण स्वकष्टाने आपण कार्य करू तेव्हाच आपल्यामध्ये प्रगती दिसली पाहिजे. आपण काय करत आहोत हे लोकांना दिसलं पाहिजे. नुसतं हक्क आपण दाखवायचे नाही, कर्तव्याप्रमाणे आपण एकनिष्ठ राहिलं पाहिजे. आनंदापेक्षाही मोठा एक असा आनंद आहे तो त्यालाच मिळत असतो जो स्वतःला विसरून इतरांना आनंदित करत असतो. म्हणून आनंद कशामध्ये आहे शोधलं पाहिजे ना, बरोबर की नाही? ज्याच्याजवळ निस्वार्थ असं माणुसकीचं धन असतं त्याला प्रसिद्धी होण्यासाठी कोणताही पद, पैसा किंवा प्रतिष्ठेची गरज भासत नाही. आपण स्वार्थी प्रमा बघा प्रत्यक्षात जगायचं नाही. स्वार्थी होऊन जगण्यापेक्षा उपयोग काय? समर्थ म्हणाले, आपल्यामध्ये स्वार्थीपणा नसावा. जे आहे ते परमेश्वराचं आहे. आपल्याला जे रूप प्राप्त झालेलं आहे, जो नरदेह प्राप्त झालेला आहे तो परमेश्वराचा. जे आपल्याकडून काम करून घेत आहे तो सुद्धा परमेश्वराचा आहे. मग आपण प्रत्यक्षपणे काय करत असतो? मीपणा आणत असतो, अभिमान आणत असतो. समर्थ म्हणाले तो अभिमान आपल्यामधल्या बाजूला झाला पाहिजे, बरोबर की नाही? कारण आपण जेव्हा कार्य करतो ते कार्य करत असताना जर आपल्याकडून चांगलं कार्य झालं, लोकांची वाहवा मिळत असते आणि आपल्याला बघा आपल्या पाठीवर थाप मिळते. आपण ठरवायचं, आपण जाणून घ्यायचं की हे काम आपल्याकडून झालेलं नाही तर परमेश्वराकडून झालेलं आहे. आणि जेव्हा आपल्याकडून चूक होते तेव्हा आपण समजून जायचं ही चूक आपल्याकडून झालेली आहे, कारण प्रत्यक्षात आपण आपल्या कर्माने चुकीचं वागलेलो आहोत. कारण यशस्वी आयुष्याचा प्रवास करत असताना काही गोष्टी सोडायच्या असतात. ज्याप्रमाणे भूतकाळाचा पश्चाताप आणि भविष्यकाळाची काळजी जर आपण सोडली तर वर्तमान काळ ज्याप्रमाणे आनंदाने कसं जगता येईल हे पाहिलं पाहिजे. आपण डोळ्यांनी पाहिलं आपला वर्तमान काळ आपण जगत आहोत, आपण डोळ्यांनी पाहिलं आपला भूतकाळ कसा होता, परंतु आपण डोळ्यांनी पाहणार आहोत की आपला भविष्य कसं असेल केव्हा, जेव्हा आपला वर्तमान काळ उत्तमाचा असेल तेव्हाच. म्हणून समर्थ म्हणाले उद्याचा दिवस काय आहे ते आपल्याला माहीत नाही, परंतु आजच्या दिवसामध्ये जे सत्कर्म आपल्या हातून घडलेले आहेत त्या सत्कर्माचं फळ निश्चित प्रकारे मिळाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून समर्थ म्हणाले सत्कर्म योगे वय घालवावे, सर्वांमुखी मंगल बोलवावे. जय जय रघुवीर समर्थ.